ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु नमामि. ध्यानमूलं सद्गुरुमूर्ती, पूजामूलं सद्गुरोपदं, मंत्रमूलं सद्गुरुवाक्यं, मोक्षमूलं सद्गुरुकृपा. अज्ञानमूलहरणं जन्मकर्मनिवारं ज्ञानवैराग्यसिद्धार्था श्री सद्गुरु पाबोधकं पिबेतः. श्री गुरु पौर्णिमा, श्री सद्गुरु स्तवन. परमार्थाचे जन्मस्थान तेची सद्गुरूचे भजन, सद्गुरु भजने समाधान अकस्मात बाणे. शरणागताची वाहे चिंता तो एक सद्गुरुदाता, जैसे बाळक वाढवी माता नाना यत्ने करुनी. म्हणून सद्गुरूचे भजन जयासी घडे तेची धन्य, सद्गुरुविन समाधान आणिक नाही. सद्गुरुचेने कृपादृष्टी होय आनंदाची वृष्टी, तेने सुखे सर्व सृष्टी आनंदमय. सद्गुरु आनंदाचा जनक, सायुज्य मुक्तीचा नायक, कैवल्यपददायक अनाथबंधू. मुमुक्षु चातकी स्वस्वर, करुणा पाहिजे अंबर, ओळे कृपेचा जलधर साधकावरी. सद्गुरु भवार्णवीचे तारू, बोधे पाववी पैलपारू, महावर्ती आधारू भाविकास होय. की तो काळाचा नियंता, नातरी संकटी सोडविता, की ते भाविकांची माता परम स्नेहाळू. की जो परतरीचा आधार, की ते विश्रांतीची थार, नातरी सुखाचे माहेर सुख स्वरूप. ऐसा सद्गुरु पूर्णपणी, तुटे भेदाची कडसणी, देहाविन लोटांगणी तया प्रभुसी. श्री गुरुपौर्णिमानिमित्त आज आपण श्रीमद दासबोधमधील सद्गुरुस्तवन या समासाचे श्रवण करूयात. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक पहिला स्तवन नाम, समास चौथा सद्गुरु स्तवन नाम. श्रीराम समर्थ. आता सद्गुरु वर्णवेना, जेथे माया स्पर्शो शकेना, ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे. न कळे न कळे नेती नेती, ऐसे बोलतसे श्रुती, तेथे मज मूर्खाची मती पवाडेल कोठे. मज न कळे हा विचारू, दुरुनी माझा नमस्कारू, गुरुदेवा पैलपारू पाववी मज.
होते स्तवनाची दुराशा, तुटला मायेचा भरवसा, आता असाल तेथे असा सद्गुरु स्वामी. मायेच्या बळे करीन स्तवन, ऐसे वांछित होते मन, माया झाली लज्जायमान काय करू. नातोडे मुख्य परमात्मा, म्हणून करावी लागे प्रतिमा, तैसा मायायोगे महिमा वर्णिन सद्गुरूचा. आपल्या भावासारखा मनी, देव आठवावा ध्यानी, तैसा सद्गुरु हा स्तवनी स्तवू आता. जय जयाजी सद्गुरु राजा, विश्वंभरा विश्वबीजा, परमपुरुषा मोक्षध्वजा दीनबंधू. तुझी येन अभय करे, अनावर माया हे ओसरे, जैसे सूर्यप्रकाश अंधारे पळून जाय, आदित्य अंधकार निवारे, परंतु मागुते ब्रह्मांड भरे, निसी झाली या नंतरे पुन्हा काळोखे. तैसे नव्हे स्वामी राव, करी जन्म मृत्यू वाव, समूळ अज्ञानाचा ठाव पुसून टाकी. सुवर्णाचे लोह काही सर्वथा होणार नाही, तैसा गुरुदास संदेही पडोची नेने सर्वथा. का सरिता गंगेस मिळाली, मिळणी होता गंगा झाली, मग जरी वेगळी केली तरी होणार नाही सर्वथा. परिते सरिता मिळणी मागे, वहाळ मानिताचे जगे, तैसा नव शिष्य वेगे स्वामीच होय. परीस आपण ऐसा करेना, सुवर्णे लोह पालटेना, उपदेश करिता बहुत जना अंकित सद्गुरूचा. शिष्यास गुरुत्व प्राप्त होय, सुवर्णे सुवर्णे करिता नये, म्हणून उपान नसाहे सद्गुरूची परिसाची. उपमे द्यावा सागर, तर तो अत्यंतची क्षार, म्हणून मनो अथवा मनो क्षीरसागर, तरी तो नासेल कल्पांती. उपमे द्यावा जरी मेरू, तरी तो जड पाषाण कठोरू, तैसा नव्हे की सद्गुरू कोमळ दिनाचा. उपमे म्हणे गगन, तरी गगना परिस्थिती निर्गुण, या कारणे दृष्टांतहीन सद्गुरूस गगनाचा. धीरपणे उपमू जगती, तरी हेही खचेल कल्पांती, म्हणून धीरत्वास दृष्टांती हीन वसुंधरा. आता उपमावा गभस्ती, तरी गभस्तीचा प्रकाश किती, शास्त्रे मर्यादा बोलती सद्गुरु अमर्याद. म्हणून उपमे दिवो ना दिनकर, सद्गुरु ज्ञान प्रकाश थोर. आता उपमावा फणीवर, तरी तोही भारवाही. आता उपमे द्यावे जळ, तरी ते काळांतरी आटेल सकळ, सद्गुरु स्वरूप ते निश्चळ जाणार नाही.
सद्गुरुशी उपमावे अमृत, तरी ते अमृत धरती मृत्युपंत. सद्गुरुकृपा यथार्थ अमर करी. सद्गुरुशी द्यावे म्हणावे कल्पतरू, तरी हा कल्पनेतील विचारू. कल्पवृक्षाचा अंगीकारू कोण करी. चिंता मात्र नाही मनी, कोण पुसे चिंतामणी. कामदुधूची दुबणी निकामासी लागती. सद्गुरु म्हणे लक्ष्मीवंत, तरी ते लक्ष्मी नाशिवंत. ज्याचे द्वारी असे तिष्ठत मोक्षलक्ष्मी. स्वर्ग लोक इंद्रसंपत्ती हे काळांतरी विटंबती. सद्गुरूची कृपादृष्टी काळांतरी चळेना. हरिहर ब्रह्मादिक नाश पावती सकळीक. सर्वदा अविनाश एक सद्गुरुपद. तयासी उपमा काय द्यावी, नाशिवंत सृष्टी आगवी. पंचभूतिक उठाठेवी न चैली तेथे. म्हणून सद्गुरु वर्णवेना, हे गे हेची माझी वर्णना. अंतस्थितीच्या खुणा अंतर्निष्ठ जाणती. सद्गुरुस्तवन नाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ.